भाजपचा पुढील राष्ट्रीय अध्यक्ष महिला किंवा OBC असू शकते अशी माहिती सूत्रांकडून मिळते. महिलेकडे भाजपचं अध्यक्षपद देण्यावर दिल्लीमध्ये चर्चा झाली आणि या बैठकीला RSS आणि भाजपचे नेते उपस्थित होते. संघाशी चर्चा करून नवीन अध्यक्ष निवडला जाणार आहे. महत्त्वाची बातमी या क्षणाची आपण पाहतो आहोत. मोठी बातमी आहे राजकीय वर्तुळातून. भाजपचे पुढील राष्ट्रीय अध्यक्ष नेमके कोण असणार यावर चर्चा सुरू असताना महिला अध्यक्ष असू शकते किंवा OBC चेहरा अध्यक्ष असू शकेल अशा प्रकारची चर्चा आहे. आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांच्याकडून आणखी तपशील जाणून घेऊया. उर्वशी, मोठी बातमी दिल्लीमधून येते. भाजपचे पुढचे राष्ट्रीय अध्यक्ष कोण यावर चर्चा सुरू असताना महिला किंवा OBC चेहरा असू शकतो अशी माहिती कळतीये. काय नेमके या संदर्भातले तपशील आहेत?
RSS आणि BJP भाजपमधील ही बैठक जी झाली रविवारची, त्यात महिलेकडे भाजपचे अध्यक्षपद देण्यावर ही चर्चा सुरू झाली आणि त्यात महिला चेहरा नसो तर OBC पण असू शकतो अशी ही या बैठकीत चर्चा झाली आहे. नेमकं कसं कोण असेल ह्याच्यावर अजून अद्याप अजून कोणतं फिक्सेशन झालं नाहीये की कोण हा चेहरा असेल. केरलामध्ये एक मोठं जो RSS आणि BJPचा कार्यक्रम आहे त्याच्या आधीची ही मीटिंग आहे, समन्वय मीटिंग होती आणि त्यात म्हणजेच दिल्लीच्या संरक्षण मंत्री, देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या घरी ही बैठक झाली. अगर ही महिला चेहरा असेल तर पहिल्यांदाच भाजपचा अध्यक्ष कोण महिला म्हणून त्यांची नेमणूक केली जाणार असं समजतं आहे.
खरे उर्वशी, मात्र हे चेहरे नेमके कोण असणार याबाबत निश्चितच आता कुतूहल आहे, मात्र याबाबतचा निर्णय अजून झालेला नाहीये. उर्वशी, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा.
Zee 24 taas.